भारताच्या महान क्रिकेटपटूंपैकी एक महेंद्रसिंग धोनीच्या शिरपेचात आणखी एक मानाचा तुरा. मुंबईतील Wankhede stadium येथे श्रीलंकेचा पराभव करून विश्वचषक ट्रॉफी जिंकली होती. एमसीएचे अध्यक्ष अमोल काळे यांनी सांगितले की नुवान कुलसेकराच्या चेंडूवर धोनीचा षटकार पडलेल्या स्टेडियममधील जागेला धोनीचे नाव देण्यात येईल. एमसीएने सोमवार स्टेडियमच्या आतील सीटला एम एस धोनीचे नाव देण्याचा निर्णय घेतला. दोन हजार अकराच्या विश्वचषकाच्या अंतिम चिन्ह देखील प्रदान केले जाईल. वानखेडे स्टेडियममध्ये यापूर्वीच सचिन तेंडुलकर जेव्हा मी पूर्णपणे भावूक झालो होतो, मला तो सामना संपवायचा होता. त्या क्षणापासून आम्ही तो सामना जिंकू हे आम्हाला माहीत होते आणि तेव्हा आम्हाला हरणे पन्न धावांची भागीदारी केली, ज्यामुळे टीम इंडियाला अठ्ठावीस वर्षातील पहिले विश्वचषक विजेतेपद मिळाले. धोनीने एकोणऐंशी चेंडूत एक्क्याण्णव धावा केल्यानंतर तो नाबाद राहिला आणि भारताला विश्वचषक विजय मिळवण्याचं स्वप्न पूर्ण करून दिलं. वानखेडे स्टेडियममधील त्या ठिकाणाला महेंद्रसिंग धोनीचं नाव देण्याचा निर्णय तुम्हाला कसा वाटतो कमेंट बॉक्समध्ये लिहा. तसेच आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. Thank you.